नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. तर स्वातंत्र्य म्हणजे काय असतं? स्वातंत्र्य म्हणजे पाहिजे तेव्हा पाहिजे तसं करता येणं, बोलणं, वागणं, अर्थातच स्वैराचार नव्हे. पण जेव्हा स्वातंत्र्याचा विचार येतो तेव्हा आपल्या मनात पहिली जी भावना येते की मोकळा श्वास घेणं, मुक्त राहणं, कुठल्याही बंधनाशिवाय राहणं. खरंच आपण तसे असतो का? म्हणजे सध्यापुरता आपण असा विचार नको करूया की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचं मी बोलत नाहीये. देशाचं स्वातंत्र्य आपल्याला 1947 साली मिळालं आणि त्याच्यानंतर आपण स्वतंत्र झालो. म्हणजेच या देशामध्ये एक भारतीय म्हणून भारतासाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही कृती आपण करू शकणार होतो, जे बोलू शकणार होतो, त्या सगळ्या गोष्टीला आपल्याला मुभा मिळाली, स्वातंत्र्य मिळालं. त्याच प्रकारचं स्वातंत्र्य आपल्याला आयुष्यात पाहिजे असेल तर आपल्याला सगळ्यात मोठं जे बेडी आहे ती बेडी असते भयाची, भीतीची. त्या भीतीच्या बेडीतून आपल्याला स्वतःला मुक्त करायचंय तरच आपण खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य अनुभवू शकतो. तर भीतीपासून स्वातंत्र्य मिळवायचंय आपल्याला, भीतीपासून मुक्ती मिळवायची, आपल्याला बंधमुक्त व्हायचंय, कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता प्रचंड आत्मविश्वासानं आयुष्याला सामोरं जायचंय आणि तेव्हाच आपल्याला यशाला गवसणी घालता येणार आहे. तर ही गोष्ट कशी करायची? मुळात भीतीपासून जे आपण स्वातंत्र्य मिळवायचंय म्हणजेच आत्मविश्वास मिळवायचा आहे, तर हा कशासाठी पाहिजे? हे स्वातंत्र्य कशासाठी पाहिजे? आपल्याला जेव्हा भीती असते ना तेव्हा कुठलीही गोष्ट आपण मोकळेपणानं करूच शकत नाही. सगळ्यात मोठी भीती काय असते? लोक काय म्हणतील? मी एखादी गोष्ट केली तर अमुक काय म्हणेल, तमुक काय म्हणेल, आई वडील काय म्हणतील, मित्रमैत्रिणी काय म्हणतील, कुटुंब काय म्हणेल. अर्थात या काय म्हणेलच्या रोगामुळे आपण अनेक गोष्टी करतच नाही. एक्झॅक्टली त्याच पद्धतीनं अजून एक मोठी भीती असती अपयशाची भीती. पहिलं पाऊल उचलायचंय, एखादी गोष्ट आपण ठरवली आहे, ध्येय ठरवलंय, ते गाठायचंय, ते लक्ष्यपूर्ती करायचे, पण ते करण्यासाठी मी जात नाहीये. समजा मला अपयश आलं तर, समजा मी पडलो तर, मग काहीच होणार नाही. जेव्हा आपण प्रयत्न करतो, जेव्हा आपण पहिलं पाऊल टाकतो तेव्हा दोन पर्याय आपल्यासाठी असतात. एक म्हणजे यशस्वी होणं, नाहीतर अपयशी होणं. पण जेव्हा आपण प्रयत्न करत नाही तेव्हा आपल्यासमोर फक्त एक पर्याय असतो आणि तो पर्याय म्हणजेच अपयशी. तर आपल्याला या भीतीच्या जोखडातून मुक्त व्हायचंय. ही जी भीती आहे अपयशी ठरण्याची, कोण काय म्हणेल याची, आत्मविश्वास कमी असण्याची, कसं बोलू, बोललो तर लोक काय म्हणतील, बोललो मी तर मला कोणी हसेल का, ह्या सगळ्या भीतीतून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला मिळवायला लागेल आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आत्मविश्वास हा आतून येतो, आपल्यावरचा आपला विश्वास, आपल्या स्किलवरचा, आपल्या कौशल्यांवरचा, आपल्या कर्तृत्वावरचा हा विश्वास असतो, तो आत्मविश्वास असतो. आणि हा आत्मविश्वास जेव्हा आपण इतरांशी कंपेअर करतो आणि म्हणतो हॅ ही गोष्ट त्याच्यापेक्षा मला लय भारी येते, तर तो आत्मविश्वास नाही, तो असतो ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास. अति आत्मविश्वास घातकी असतो. आत्मविश्वास नेहमीच फायदेशीर ठरतो, एखाद्या इंधनाप्रमाणे काम करतो आणि आपल्याला तो आत्मविश्वास कधीही अपयशी ठरू देत नाही. आत्मविश्वास काय काम करतो माहितीये? तुम्ही बाहुबली सिनेमा पाहिलाय? मला वाटतंय बाहुबली सिनेमा न पाहणारा कोणीच नसेल. तर बाहुबली सिनेमामध्ये एक असा प्रसंग आहे की त्या प्रसंगात दोन राजकुमारांची परीक्षा चालू असते. कोण राजकुमाराला राजा करायचं हा प्रसंग असतो. तर जो दुसरा असतो, जो एक आपला हिरो असतो बाहुबली आणि दुसरा भल्लाळदेव. तर त्या भल्लाळदेवला त्याचा रथ असतो आणि नेमकं त्याच सुमारास एक युद्ध असतं, एक कोणीतरी त्यांच्यावर आक्रमण करतो आणि तो काय करतो, गावातल्या म्हणजे माहिष्मती या नगरातल्या लोकांना त्यांची ढाल बनवतो. जो शत्रू आहे तो शत्रू आपल्या सैन्यासमोर या माहिष्मतीच्या लोकांना उभं करतो. म्हणजे माहिष्मतीचे जे सैनिक आहेत बाहुबली किंवा भल्लालदेव, हे लोक अटॅक करू शकणार नाहीत, कारण त्यांनी जर अटॅक केला तर सगळ्यात पहिल्यांदा मरणार कोण? त्यांचे आपले लोक. अर्थातच बाहुबली याच्यावर काहीच करत नाही, कारण तो विचार करत असतो यातनं मार्ग कसा काढता येईल. भल्लालदेव काय करतो, असा एक रथ तयार करतो की त्या रथाच्या पुढं तो असं एक धारदार पात्यांचा फॅन असलेलं चाकं असं असलेलं एक रथ तयार करतो. म्हणजे तो जेव्हा धावेल, की उदाहरणार्थ त्याचा हा रथ आहे, तर या रथाच्या पुढे इथे अजून म्हणजे हे घोडे इथं समजा घोड्यांचं तोंड आहे, तर त्याच्याही पुढे एक ते असे तलवारीसारखे धारदार पाते असलेलं असं सतत फिरणारं चक्र तो लावतो. त्याचा फायदा हा होतो त्याला की तो पुढे जाईल ना तसं त्याच्या रथापुढे कुणीच येऊ शकत नाही, सगळ्यांना तो उडवत जातो, सगळ्यांना कापत जातो. दुर्दैवानं तो ही गोष्ट कुणाबद्दल करतो, तर जे त्याच्या नगरातले लोक समोर उभे केलेले असतात शत्रूनं, त्यांनाच कापतो. आत्ता माझा सांगायचा उद्देश हा नाही की बाहुबलीमध्ये कोण बरोबर आहे कोण चुकले. माझा सांगायचा उद्देश आहे आत्मविश्वास हा त्या रथाच्या पुढे लावलेल्या त्या धारदार पात्यांसारखा असतो. समोर भीतीचे कुठलेही कातळ येऊ देत, तो त्यांना उडवतो आणि आपल्यासाठी मार्ग तयार करतो. त्यामुळे आपल्याला तो आत्मविश्वास पाहिजे. तर तो पाहिजे असतो तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला काय महत्वाचं असतं, तर महत्वाचं असतं आपल्याला क्लॅरिटी हवी, आपल्याला स्पष्टता हवी, विचारांची स्पष्टता. मला कुठे पोचायचंय, मला कधी पोचायचंय, कशा पद्धतीनं पोचायचंय. उदाहरणार्थ आपल्याला 5 वर्षांनी समजा आपण विचार करतोय की मला 5 वर्षांनी मर्सिडीज कार घ्यायची किंवा मला 5 वर्षांनी पुण्यातल्या मुंबईतल्या सगळ्यात प्रतिष्ठित भागात घर घ्यायचंय. शेवटी आपण काय करतो, एखादं लक्ष जेव्हा ठेवतो तेव्हा ते मटेरियलिस्टिक लक्ष असतं, म्हणजे भौतिक गोष्टींवर आधारलेलंच लक्ष असतं. कारण मोजणार कशात, मापदंड कसे असतात, तर अशाच काहीतरी गोष्टीचे की मर्सिडीज घ्यायची, मर्सिडीज घेणं, BMW घेणं किंवा विमान प्रवास करणं किंवा रोज 5 स्टार what ever. माझं म्हणणं असं आहे की हे जेव्हा आपण मापदंड ठरवतो तेव्हा तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास कसा कसा असेल हे आपल्याला डिसाईड करता येतं, हे निश्चित करता येतं. मला अमुक ठिकाणी जायचंय तर तिथपर्यंत कसं पोहोचायचं, त्यासाठी किती मार्ग आहेत, त्यातला मी कुठला कुठला मार्ग घ्यायचा आहे, त्या मार्गावरचे काय अडथळे आहेत, असणार आहेत, त्या मार्गावरच्या अडथळ्यांना मी कशा पद्धतीनं मात करणार आहे, त्यासाठीची कुठली कौशल्य आहेत माझ्याकडे, या सगळ्या गोष्टींची मला जाणीव व्हायला लागते. आणि त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडं व्यवस्थित कागदावर एखाद्या योजनाबद्ध पद्धतीने माझ्यासमोर येतात. आणि मग मला ही क्लॅरिटी येते की अरे मला मुंबईला जायचंय, पुणे मुंबई महामार्गावर एक्सप्रेसवेवर एवढे एवढे टोल्स आहेत, इतक्या इतक्या ठिकाणी ट्रॅफिक जॅम झाले, जुन्या पुणे मुंबई महामार्गावर या या ठिकाणी बोगदे आहेत, या या ठिकाणी घाट आहेत, या या ठिकाणी ही वळणं आहेत, इथे टोल किती आहेत, इथून किती वेळ लागणार आहे, तिथून किती वेळ लागणार आहे, माझ्याकडे गाडी आहे का, की मी ट्रेननी जाऊ, मी लवकर पोहोचेन. सगळ्याची क्लॅरिटी येते. क्लॅरिटी आली की मार्ग सोपा होतो, 50% प्रॉब्लेम्स असतात ते कमी होतात. त्यामुळे क्लॅरिटी आणणं खूप गरजेचं आहे. आत्मविश्वासाचा जो दुसरा भाग असतो, म्हणजे दुसरा टप्पा मला वाटतो, दुसरी टिप म्हणूया आपण त्याला, ती म्हणजे एकतर स्वतःला बजावत राहायला हवं की मी कधीही हरत नाही. वर्तमान काळात एखादी गोष्ट स्वतःला सतत सांगत राहणं, काइंड ऑफ मॅनिफेस्टेशन. आपलं आपल्याला जे सांगतो ना आपण, जेव्हा मी मागे एक व्हिडीओ केला होता की जर तुम्हाला आत्मविश्वास कमी वाटतोय तर दोन गोष्टी करा. एक म्हणजे रोज सकाळी आरशासमोर उभं राहा, आरशामध्ये जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला सांगा तू लय भारी आहेस आणि आजचा दिवस आहे ना तू गाजवणार आहेस. आणि दुसरी गोष्ट करायची, संध्याकाळी झोपण्यापूर्वी पुन्हा एकदा आरशासमोर उभं राहायचं, आरशातल्या व्यक्तीला सांगायचं की तू लय भारी आहेस आणि आजचा दिवस तू गाजवलायस, उद्या परत तू येणार आहे आणि उद्या परत तू गाजवणार आहेस. त्याच्यावर खूप जणांना तो आवडला व्हिडीओ, खूप जणांनी त्याची चेष्टा केली, मग त्यांना काय होईल, लोकं हसतील. अरे लोकं हसतील हाच आत्मविश्वासाची कमी असण्याचा लक्षण आहे ना हे. तीच तर भीती आपल्याला घालवायची आहे, त्याच भीतीपासून आपल्याला मुक्तता हवी आहे. आत्मविश्वास मिळवायचा आहे म्हणजे स्वतःला हे सांगायचंय. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे, जेव्हा ती इथून येत नाही ना, इथून येत नाही ना, या दोन्हीचा संगम होऊन, तेव्हापर्यंत आपण करत नसतो. असं कधीच होत नाही. फार कमी वेळा होतं की कुणीतरी आपल्याला ढकललं आणि आपण पोहायला लागलो. तरी सुद्धा ज्या क्षणाला आपण हे ठरवतो ना, ते आपण भीतीतून पोहतो. कोणीतरी ढकलतं आणि आता आपल्याला तरंगायला पाहिजे म्हणून आपल्याला पोहायला पाहिजे. वेअरॅज स्ट्रॅटेजिकली आपण जेव्हा पोहायला शिकतो तेव्हा पद्धतशीरपणे आपण त्याच्यात उतरतो. मन आणि मेंदू आपलं एक होऊन आपण त्याच्यामध्ये गेलेलो असतो.
ती भीती आपल्याला काढून टाकायची आहे. कधी कधी कोणी धक्का दिलेलं चांगलंही असतं, पण अशा गोष्टी कमी वेळा घडतात. एखादा परिस्थितीचाच फटका बसला आणि आपण त्यातून काहीतरी सुरू केलं आणि उद्या आपण तो फ्लूक असतो. खूप यशस्वी झालो हा फ्लूक असतो. प्रत्येक वेळी हे फ्लूक कामी येत नाहीत. फ्लूकला मराठीत शब्द असा मला आठवत नाहीये, कारण एक्झॅक्ट शब्द नाहीये, म्हणजे नसावा. कोणाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर तो फ्लूक असतो आणि हे फ्लूक्स रोज होत नाहीत. त्याच्यामुळं आपल्याला स्ट्रॅटेजिकली जर जायचं असेल, मन आणि मेंदू आपला एकमत व्हायचं असेल, तर आपल्याला स्वतःला हे बजावायला पाहिजे की हे मी करू शकतो, तरच हे होऊ शकणार आहे. मी मध्ये एक इंटरव्ह्यू पाहिला होता, त्याच्यामधला तो जो कोणीतरी फेमस बिझनेस, फेमस नव्हता पण बिझनेसमॅन होता सक्सेसफुल, तो सांगत होता की अरे माझा टर्नओव्हर जेव्हा काहीच नव्हता तेव्हा मी लोकांना सांगायचो माझा टर्नओव्हर 50 कोटी आहे, आमच्या कॅटेगरीमध्ये मी भारी आहे, आमच्या कॅटेगरीमध्ये मी नंबर 1 आहे. तो म्हटला असं सतत सांगत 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 लोकांना सांगायचो, मला स्वतःला तेच सांगायचो, करत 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 माझा टर्नओव्हर खरंच 50 कोटी झाला. This is possible. आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट होते. जीतन राम मांझी माहिती आहेत ना, जीतन राम मांझींनी ठरवलं की माझ्या बायकोला इथून रस्ता नव्हता म्हणून मी माझ्या बायकोला इथून घेऊन जाऊ शकलो नाही हॉस्पिटलमध्ये आणि ती गेली, पण बाकीच्यांचं असं होऊ नये म्हणून मी हा डोंगर तोडणार आहे आणि रस्ता तयार करणार आहे. लोक हसले त्याला, लोक हसले त्याला, पण मांझीनं काय केलं, मांझीनं तो रस्ता ॲक्च्युअली बनवला. डोंगर फोडून फोडून ॲक्च्युअली रस्ता बनवला, कारण त्याला माहिती होतं मी हा रस्ता बनवणार आहे. आणि त्याला माहिती कधी असतं, जेव्हा स्वतःला बजावतो आपण की हे मी करणार आहे. कोणी अडवू शकत नाही आपल्याला मग करण्यापासून. मी जेव्हा म्हणतो की मी हे करणारच आहे, आणि म्हणतो म्हणजे नुसतं वरवरचं नाही, जेव्हा अंतर्मनाला पटलेलं असतं की मी हे करणारच आहे तेव्हाच आपण करू शकतो, तोपर्यंत करू शकत नाही. त्याच्यानंतर एक मला नेहमी गोष्ट वाटते, ती गोष्ट आत्मविश्वास, भीती या सगळ्याच्या पलीकडे असते, आणि ती गोष्ट असते कृतज्ञता व्यक्त करणं. गेले काही दिवस मी एक प्रयोग करायला चालू केला. मी कुठेतरी वाचलं होतं याच्याविषयी आणि मला ती गोष्ट आवडली, आणि ती आवडल्यानंतर मला पटली, मनाला पटली म्हटल्यावर मी करायला चालू केलं. ती गोष्ट ही आहे की मी प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करायला चालू केली. पूर्वी मी फक्त दोनदाच, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा करायचो. आता मी जेव्हा मला वेळ असतो, जेव्हा मला तेव्हा मी सांगतो की thank you very much. मनातल्या मनात मी म्हणत असतो thank you, मी आज व्हिडिओज करू शकतोय, माझ्याकडे तेवढी साधनं उपलब्ध आहेत की ज्याच्यावर मी व्हिडिओज करू शकतोय, माझे व्हिडिओज पाहणारी लोकं आहेत, त्यांना बरं वाटतंय काहीतरी पाहून, त्यांच्या आयुष्यात मी थोडा तरी बदल करू शकतोय, thank you so much. असं मी स्वतःला सांगत असतो, त्या परमेश्वराला सांगत असतो सतत thank you.
माझ्याकडं आयुध आहेत, मी कपडे मला घालायला बरे मिळत आहेत, मी चांगल्या चांगल्या शहरात राहतोय, बऱ्या घरात राहतोय, रोज 2 वेळेला खायला मिळतंय, माझं जे काही रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस अवेलेबल आहेत, माझं कुटुंब आहे, जे काही गोष्टी मला वाटतंय की ज्या गोष्टींमुळं माझ्या आयुष्यात बदल घडतायत, ज्या गोष्टी मला मिळाल्यात याच्यासाठी मी परमेश्वराचे आभार मानायला पाहिजे, त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी परमेश्वराचे आभार मानायला चालू केले. बिलीव्ह मी, अक्षरशः माझ्या आयुष्यात जे बदल झालेत ना या त्या करायला लागल्यापासून, त्यावर विश्वास ठेवू शकणार नाही तुम्ही. ज्या गोष्टी 5-5, 6-6 वर्ष अडकल्या होत्या त्या गोष्टी सुटायला चालू झाल्या. सिरियसली. आणि जे म्हणजे मी इमॅजिन सुद्धा नव्हतं करू शकत की हे असं होईल, त्या गोष्टी व्हायला लागल्या. अर्थात ते करण्यासाठी माझे प्रयत्न आहेत. प्रयत्न तर पूर्वी पण होते, पण त्या प्रयत्नाला प्रत्येक वेळी यश येत नव्हतं असं नाही. पण आज कुठंतरी मला मनात बरं वाटायला लागलं, मला कृतज्ञता वाटायला लागली. अरे जे आहे ते खूप भारी आहे. आणि जे आहे ते खूप भारी आहे जेव्हा मला माहिती झालं तेव्हा वाटलं की अरे यार, मग हे एवढं आहे तर हे अजून थोडंसं करायला काय प्रॉब्लेम आहे मला. मग तो आत्मविश्वास माझा आपल्या आपण वाढायला लागला. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करत राहणं खूप गरजेचं आहे. जे मिळालंय त्याच्यासाठी, जे आपल्याकडं आहे आणि इतरांकडे नाही त्याच्यासाठी. खूप गोष्टी आहेत अशा ज्या आपल्याकडे आहेत आणि इतरांकडे नाही. ॲक्च्युअल आपण बघायला चालू करतो ना तेव्हा आपल्याला कळतं की अरे बापरे, माझ्याकडे खूप गोष्टी आहेत. कृतज्ञता व्यक्त करत राहिलं ना की या भीतीची भावना आपल्यातली कमी व्हायला लागते. कारण असं वाटायला लागतं की अरे हे तर आहे माझ्याकडं, घाबरायचं कशाला. आपण जेव्हा इन्सिक्युरिटी असते ना आपल्या मनात तेव्हा दुसरी कुठलीच भावना राहू शकत नाही. असुरक्षितता असते ना तेव्हा कुठलीच भावना राहू शकत नाही. प्रत्येक वेळी ती असुरक्षितता कशाला पाहिजे? जे आपल्याकडे आहे, जे आपल्याकडे कौशल्य आहे, जे मिळवलंय आपण, खूप मोठी गोष्ट आहे. कृतज्ञ भावनेनं त्या गोष्टीला सामोरं गेलं की भीतीची भावना कमी होत जाते. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आत्मविश्वासासाठी गरजेची असते, भीतीच्या पासून मुक्त होण्यासाठी गरजेची असते, ती गोष्ट असती सुरुवात करणे. अज्ञाताची भीती असते. जेव्हा आपण खोलीमध्ये जातो, अंधारी खोली आहे, काहीच दिसत नाही, किंवा let's say तसं पण नको, हे कट कर. जेव्हा आपण खोलीमध्ये जातो, छान लाईट आहे, सडनली लाईट गेले, अंधार झाला, अनोळखी जागा आहे, अंधार, पुडूक, काहीच दिसत नाही. काहीच दिसत नाही म्हटल्यावर आपल्याला भीती वाटायला लागते, आता पुढं कसं जायचं, इथनं पुढं कसं जायचं, काही दिसत नाही. थोड्या वेळात थोडं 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 दिसायला लागतं, आपण एक एक पाऊल पुढे जायला लागतो. जंगलातून चालताना जेव्हा आपण जंगलात चालत असतो, कधी गेला जंगलामध्ये, किंवा आता मी कोकणात राहिलो त्यामुळे आम्ही चालत जायचो, आता टॉर्च असायचा, बॅटरी.
टॉर्चमध्ये टॉर्चचा उजेड कुठपर्यंत जाणार? 5 फूट. फार तर फार एवढा तो प्रकाशाचा गोळा असायचा, सर्कल, आणि ते तेवढंच वर्तुळ 5 फूट जायचं. 5चा मॅक्सिमम सांगतोय मी, तेव्हाच्या टॉर्चेस एवढ्या पण पॉवरफुल नव्हत्या. तर तेवढ्या आपल्याला 3-4 फुटाचं दिसायचं, तेवढ्यातनं आपण पुढं जायचं. ते जे पुढं जाणं असायचं, ती मला एवढंच माहिती आहे की माझ्या पुढचा 3-4 फुटाचा रस्ता तरी व्यवस्थित आहे, त्यामुळं मी तेवढं पुढं जातो. मग अजून मी पुढं जाईन तसं अजून 3-4 फूट दिसत जाईल, अजून पुढं जाईन तसं अजून 3-4 फूट दिसत जाईल. असं करत करत मी मार्गक्रमण करीन. लक्षात येते? पण त्यासाठी हे 3-4 फूट जे आहेत माझ्याकडं, ती सुरुवात मला करायला पाहिजे. ती सुरुवात जेव्हा मी करीन तेव्हा ऑटोमॅटिकली माझ्या लक्षात येतं, हां हा रस्ता बरा आहे, पुढे जायला काय हरकत नाही, ॲटलीस्ट इथपर्यंत तरी चांगला आहे, ॲटलीस्ट इथपर्यंत तरी चांगला आहे. त्यामुळे सुरुवात होणं गरजेचं आहे. आपल्याला जी गोष्ट करायची आहे त्या गोष्टीमध्ये त्याचा बेसिक आपण अभ्यास जरी करायला सुरू केला तरी एक सुरुवात असते ती. बरेच जण मला भेटतात की आम्हाला पण YouTubeचे व्हिडिओज करायचे आहेत, आम्हाला पण Instagramवर काहीतरी करायचं आहे, Facebookवर काहीतरी करायचं आहे, पण ते ना कसं करायचं कळत नाही. मग मी सांगतो त्यांना कसं करायचं. 1-2 महिन्यानं परत कुणीतरी विचारतं, अरे काय झालं रे, तू करणार होता ना? अरे हा यार, ते काय झालंय कळत नाही अजून, करतो मी, सुरुवात करायची. मला ना असं होतंय रे की आत्ता केलं ना तर पुढं काय आहे त्याचं कळत नाही. अरे पुढचं पुढं, पहिली गोष्ट सुरुवात करायला पाहिजे, पहिलं पाऊल टाकायला पाहिजे. ज्या दिवशी पहिलं पाऊल टाकलं जाईल, ज्या दिवशी तुमचा पहिला व्हिडिओ येईल, तेव्हा तुम्हाला पण कळेल की अरे हा, मी या या गोष्टीत चुकलोय, जरा मला हे बदलायला पाहिजे, हा लाईट असा नाही पाहिजे, इथं हा लाईट चुकीचा आहे, हे अजून चुकीचं आहे, हे मुद्देसूद बोलत नाहीये मी. तुम्ही माझे पहिले व्हिडिओज काढून बघा कधीतरी, Instagramवरचे असेल किंवा ह्याच्याही आधीचे माझ्या YouTube चॅनल्सचे जुने, जे माझे चॅनल चालले नाहीत फार. इतक्या वेळेला मी बोलताना अडखळतो, इतक्या वेळेला आता असं करतो. आता बघितलं तर मी बऱ्या प्रमाणात करतो, मुद्देसूद बोलतो. शक्यतो मला आता रेफरन्सेस लागत नाहीत, कारण मी तयारी केलेली असते आणि मला एक तो आत्मविश्वास आला की आता मी बोलू शकतो. पण हे तेव्हाच शक्य झालं जेव्हा मी सुरुवात केली. त्यामुळं आपल्याला भीतीच्या जोखड्यापासून मुक्त व्हायचं असेल, भीतीच्या बंधनातून बाहेर पडायचं असेल आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य अनुभवायचं असेल तर आपल्यात हवा आत्मविश्वास. आणि तो आत्मविश्वास आणण्यासाठी आपल्याला भीतीच्या जोखडातून मुक्त होण्यासाठी, त्या बंधनातून मुक्त होऊन खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य अनुभवायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी, या ज्या 4 गोष्टी मी सांगितल्या, या 4 गोष्टी आपल्याला करायला पाहिजे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्पष्टता हवी, क्लॅरिटी हवी. दुसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतःला बजावत राहायला हवं की हे मला करायचंय, हे मला करायचंच आहे. तिसरी गोष्ट, मी कृतज्ञ आहे, मला कृतज्ञता वाटते माझ्याकडे असलेल्या गोष्टींसाठी, माझ्यात कुठलीही भीतीची भावना नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे मी सुरुवात केली आहे, मी पहिलं पाऊल टाकलंय आणि मला आता पुढे जात राहायचंय.
हे करा, हे करून पहा. पुढच्या स्वातंत्र्य दिनापर्यंत तुम्ही या भीतीच्या भावनेतून नक्की मुक्त झाला असाल, स्वतंत्र झाला असाल आणि आत्मविश्वासानं जगून आपल्या आयुष्यातल्या आपल्या ध्येयांना, आपल्या यशाला गवसणी घातली असेल, यात मला कुठलीही शंका वाटत नाहीये. I wish you all the best. आणि आपला हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे, हा चिरायू हो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून. धन्यवाद.